तर अ, नमस्कार सगळ्यांना. अ, जसं की सगळ्यांना माहिती आहे की माझ्या पप्पांची तब्येत ठीक नाही आहे आणि मी आता जस्ट हॉस्पिटलमध्येच आहे. मला पुण्यासाठी पुण्याला जायचं आहे, कारण की एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे. पण पप्पांची तब्येत कालपासून पुन्हा खूप जास्त बिघडली आहे आणि आता आम्ही पप्पांना सोनोग्राफीसाठी घेऊन गेलो आहे. मम्मी आणि माझे मामा पप्पांना घेऊन गेलेले आहेत. तर मी इथंच थांबली आहे हॉस्पिटलमध्ये, कारण की इथं खूप साऱ्या बॅगाज वगैरे होत्या म्हणून. आणि खूप अ, विचित्र प्रकारे अ, जे काही घरामध्ये घडतं आहे सध्या, जे काय जी काय सिच्युएशन आहे. तर अ, पप्पांना अ, गेलेले जवळजवळ अर्धा तास झालेला आहे, अजून काय आलेले नाही आहेत. पप्पा आल्याच्या नंतरनं मी इथून पुण्याला निघणार आहे. I hope की पप्पाला लवकरात लवकर बरं वाटो, हीच प्रार्थना करते मी स्वामींपाशी. मला मठात पण जायचं आहे दर्शनाला, बट आज मला वेळ भेटेल की नाही माहीत नाही, कारण की एका खूप चांगल्या कामासाठी कामाची सुरुवातसुद्धा करायची आहे आणि खूप पोस्टपोन झालं होतं. तर आजपासून त्या गोष्टीला पण स्टार्टअप करते आहे आणि लवकरात लवकर पप्पा बरे व्हावेत हीच माझी म्हणजे खूप मनापासून इच्छा आहे. पप्पांची जी तब्येत आहे ती खूप जास्त क्रिटिकल होत चालली आहे, म्हणून आम्ही लवकरात लवकर पप्पांना ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करतो आहे. पप्पांची जी जखम होती ती बऱ्यापैकी क्लिअर होत आली आहे. बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा अजून जखम आहे तशीच आहे, बट त्याचा जास्त काही त्रास होत नाही आहे. पण कालपासून पप्पाचं पोट खूप जास्त फुगले आणि त्यामुळे पोटात खूप जास्त दुखतं आहे. पप्पांना बिलकुल पण हालचाल करता येत नाही आहे. डॉक्टरांनी सांगितलेले की काही प्रॉब्लेम होणार नाही आहेत, होतील व्यवस्थित, बट घरचे आहेत म्हणलं काळजी तर वाटणारच ना. तरी पण ठीक आहे, बघूयात आज काय होतं, काय रिपोर्ट येतात ते. रिपोर्ट आल्याच्या नंतर मी तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये सांगेल की काय म्हणतात ते सगळेजण. चला बाय.